अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. पंढरपूरची वारी, विठोबाचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद आणि हरिपाठाचा गोडवा, हीच वेळ असते देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीची. आज आपण जाणून घेणार आहोत देवशयनी एकादशीची पुराणातील एक विलक्षण आणि भक्तिभावाने ओतप्रोत असलेली गोष्ट. देवशयनी एकादशी ही आषाढ शुद्ध एकादशी असते. यालाच महाएकादशी, आषाढी एकादशी किंवा शयन एकादशी असंही म्हणतात. या दिवशी भगवान श्री विष्णू 4 महिन्यासाठी झोपेत जातात, ज्याला चातुर्मास असंही म्हणतात. ही कथा भविष्योत्तर पुराण, पद्मपुराण आणि स्कंद पुराण यामध्ये सापडते. प्राचीन काळी राजा मांधाता नावाचा एक धर्मनिष्ठ सच्चा राजा होता. त्याच्या राज्यात सुखसमाधान होतं, पण एके दिवशी त्याच्या राज्यात भीषण दुष्काळ पडतो. नद्या कोरड्या पडतात, धान्य उगवत नाही, जनतेला पाणी नाही, अन्नही काहीच राहत नाही. राजा चिंतेत पडतो. तो एका जंगलात जातो आणि तेथे त्याला एक महान ऋषी भेटतात. त्यांचं नाव आहे ऋषी अंगिरा. राजा ऋषीला नमस्कार करून म्हणतात, हे ऋषीवर, मी माझ्या प्रजेवर प्रेम करतो, पण हे दुष्काळाचं दुःख सहन होत नाही. कृपा करून मला काही उपाय सांगा. त्यावर ऋषी अंगिरा म्हणतात, हे राजन, तू आणि तुझी प्रजा जर आषाढ शुद्ध देवशयनी एकादशीला उपवास करून जागर करत असेल तर भगवान श्री विष्णू प्रसन्न होऊन तुमचं आणि तुमच्या प्रजेचं दुःख हरतील. त्यानंतर राजा आपल्या प्रजेकडे परततो आणि संपूर्ण राज्याला सांगतो की एकादशीला उपवास करूया. सर्वजण जागरण करतात, भजन कीर्तन करतात, हरिपाठ घेतात आणि विठोबाचं नामस्मरण करतात. त्या रात्री स्वप्नात राजा मांधात्याला श्री विष्णू दर्शन देतात आणि म्हणतात की राजन, मी तुमच्या भक्तीवर प्रसन्न आहे. उद्या पावसाचा वर्षाव होईल. दुसऱ्या दिवशी खरोखरच पावसाची बरसात होते. नद्या भरतात, सगळीकडे आनंद होतो. आणि याच दिवशी पंढरपुरात भक्त पुंडलिकांचे मोठे कार्य होते. पुंडलिकांच्या भक्तीमुळेच श्री विठोबा प्रकट होतात आणि त्याच्याकडे हात कमरेवर ठेवून उभे राहतात.
हीच विठोबाची मूर्ती आजही आपण पंढरपुरात पाहतो. तेव्हापासून वारीची परंपरा सुरू झाली आणि त्याच दिवसापासून लाखो वारकरी आषाढी एकादशीला विठोबाच्या भेटीला पंढरपुरात येतात. देवशयनी एकादशीपासून भगवान श्री विष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर झोपेत जातात. पुढचे 4 महिने म्हणजेच श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे चातुर्मासांचे मास. या काळात शुभकार्य निषिद्ध मानले जातात. कार्तिक शुद्ध एकादशीला म्हणजेच प्रबोधनी एकादशी रोजी श्री विष्णू जागे होतात. एकादशीचा उपवास म्हणजे इंद्रिय संयम, शरीर शुद्धी आणि मनशांती. या दिवशी भजन, व्रत, हरिपाठ, कीर्तन आणि नामस्मरण केल्याने पुण्य लाभते. शास्त्र सांगतं की एकादशी व्रत केल्यास सहस्र अश्वमेध यज्ञाइतकं पुण्य मिळतं. तर भाविक भक्तांनो, आषाढी एकादशी ही फक्त एक तिथी नाही, ती आहे भक्तीची पराकाष्ठा, विष्णू भक्ताचं व्रत आणि विठोबाशी जोडलेली प्रगाढ नाळ. या दिवशी आपण सगळे मिळून विठ्ठल नामात रंगूया. तर बोला, पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त भगवान की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.